वर जो अत्याचार झाला त्या प्रकरणी हजारो बदलापूरकर आता रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हातामध्ये फलकं घेऊन आणि घोषणाबाजी करून हे संतप्त झालेले पाहायला मिळतात. आमचे प्रतिनिधी स्वप्नील आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, सध्याचं काय वातावरण आहे, आंदोलन ते कधीपर्यंत करणार आहेत, काय त्यांची मागणी आहे, सध्या police प्रशासनाकडून काय दखल घेण्यात येते आहे?
police प्रशासन त्यांना वारंवार यांना विनंती केली जात आहे नागरिकांना की तुमचं आंदोलन तुम्ही जे आहे ते मागे घ्यावं, आम्ही कठोर कारवाई आरोपीवर करू अशी त्यांना विनंती केली आहे. मात्र नागरिक इथे बघितलं असेल तर कोणत्याही ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये नाही. बदलापूरच्या रेल्वे स्थानकावर हजारोच्या संख्येने नागरिक इथे जमलेले आहेत, रेल्वे रोको केलेला आहे. यामध्ये आता police प्रशासन देखील इथे उपस्थित झालेलं आहे, त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र नागरिक बदलापूरकर जे आहेत ते आता ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये नाही. वातावरण चिघळत चाललेलं आहे. अनेक ठिकाणी बदला संपूर्ण badlapur बंद असलं तरी आज रेल्वे रोको बंद केल्यानंतर जो पूर्व पश्चिमचा जो उड्डाण पूल आहे तो देखील बंद करण्यात आला आहे. म्हणजे बदलापूरच्या शहराच्या बाहेर किंवा badlapur शहरात आतमध्ये येण्यासाठी कोणताही रस्ता आता चालू करण्यात ठेवलेला नाहीये. नागरिकांनी सर्व बंद केलेलं आहे. त्यामुळे काही नागरिकांची जी आहे कामावर जाण्याची किंवा कोणाला एमर्जन्सी म्हणून तिथं जायचं असेल त्यांचा आता इथं कोळंबा झालेला आहे.
हो
त्यामुळं जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत नागरिक आपलं ठिय्या आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका इथल्या बदलापूरकरांनी घेतलेली आहे.
स्वप्नील, ताजे अपडेट्स घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर badlapur स्टेशनच्या रेल्वे रुळांवर नागरिकांचं आंदोलन आणि शाळेबाहेर सुद्धा आंदोलन याची दृश्य आपण पाहतोय थेट लाईव्ह.